छोटा संभा खाने अनेकांची मोठे आव्हान पिलवला शंबा आज वैरागला या इंस्टाग्रामच्या जमान्यामध्ये युट्यूबच्या जमान्यामध्ये फेसबुक व्हॉट्सअपच्या जमान्यामध्ये या समर्थ गुंजाळा घडवणारे संदीप गुंजाळ तात्या शाहू कुस्ती केंद्र कोल्हापूरला सराव होतो जले मुंडे मार्गदर्शनाखाली आणि समोर दस्ती वाटण्याचा प्रयत्न होता आणि समर्थ करण्याचा त्याचा मनसुबा हो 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 सकार घर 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 फिरायला टाळ्या करा टाळ्या गावात कुस्ती म्हणून जरा कुस्ती घेतली नाही बाहेर बघायचं नाही मग तिला कोण येणार नाही ना कुस्तीच महत्व माहिती आहे ओ आणि समर्थ गुंजा एक चाक डावावरती वैराग विजय झालेला टाळ्या करा करा लेकरासाठी हो संभावित कभी खुशी कभी गमी है तो चलता रहता है इसी का नाम